golpitha या कविता संग्रहातून दलित समाजातील जळजळीत वास्तव समाजासमोर आणणारे, दलित गोरगरिबांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात दलित पॅन्थर सारख्या चळवळीतून विद्रोहाची तलवार उपसणारे पद्मश्री विद्रोही कवी namdeo dhasal यांच्या जीवनावर आधारित chal halla bol या चित्रपटाला सेन्सॉर बोर्डाने परवानगी नाकारली आहे. धक्कादायक बाब म्हणजे सेन्सॉर बोर्डाने या चित्रपटातील सर्व कविता काढून मगच चित्रपट प्रदर्शित करावा अशी अट निर्मात्यांसमोर ठेवली आहे. इतकंच नाही तर त्यांनी थेट कोण namdeo dhasal आम्ही ओळखत नाही असा सवाल नोटीसमध्ये विचारल्याने नव्या वादाला तोंड फुटलंय. नेमकं हे प्रकरण काय आहे तेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. namdeo dhasal पुरोगामी महाराष्ट्राला आपल्या कविता आक्रमक भाषणातून आरसा दाखवणारे महाकवी. namdeo dhasal यांच्या कवितेची विशिष्ट शैली होती. साहित्य आणि चळवळीत ढसाळ अग्रेसर होते. त्यांनी साहित्याच्या माध्यमातून दलितांच्या व्यथा वेदनांना वाचा फोडली. ढसाळांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मोठा प्रभाव होता. त्यांनी काव्य, गद्य, वृत्तपत्रातील स्तंभलेखन यातून आंबेडकरांचे क्रांतिकारी विचार मांडले. त्यांच्या क्रांतिकारी साहित्याची दखल जागतिक पातळीवर सुद्धा घेतली गेली. 1973 मध्ये namdeo dhasal यांचा पहिला कविता संग्रह golpitha प्रकाशित झाला. मूर्ख म्हाताऱ्याने डोंगर हलवले हा माओवादी विचारांवर आधारित तर प्रियदर्शनी हा त्यांच्या इंदिरा गांधी यांच्याविषयीचा कविता संग्रह प्रसिद्ध झाला होता. त्यांनी विशिष्ट शैलीने मराठी कवितेत मोलाची भर घातली. त्यांनी भाषिकदृष्ट्या प्रमाण मराठी भाषेपेक्षा वेगळी भाषा वापरली. त्यावेळी त्यांच्या भाषेवर अनेक वाद चर्चा झाल्या. ढसाळ यांनी अनुसूचित जातींच्या अनेक प्रश्नांवर उग्र आंदोलने केली आणि तत्कालीन सरकारला या शोषित वर्गाच्या हिताच्या भूमिका घेण्यास भाग पाडले. मराठवाडा विद्यापीठ नामांतर लढ्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली. ढसाळ यांनी साहित्याच्या माध्यमातून दलितांच्या व्यथा वेदनांना प्रसिद्धी दिली. महाराष्ट्र आणि भारताला प्रभावित करणाऱ्या दलित पॅन्थर या आक्रमक संघटनेचे ते संस्थापक अध्यक्ष होते. या संस्थेची स्थापना त्यांनी 1972 मध्ये दलित चळवळीतील समवयस्क सहकाऱ्यांच्या व साहित्यिकांसह केली. या संघटनेवर अमेरिकेतील ब्लॅक पॅन्थर चळवळीचा प्रभाव होता. या संघटनेद्वारे ढसाळ यांनी दलितांच्या अनेक प्रश्नांवर उग्र आंदोलने केली व तत्कालीन सरकारला दलित हिताच्या भूमिका घेण्यास भाग पाडले होते. कालांतराने या चळवळीला फूट पडल्यानंतर ढसाळ हे दलित पॅन्थरमध्येच राहिले. मराठवाडा विद्यापीठ नाम विस्तारमध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका होती. दलित चळवळीला त्यांचे महत्त्वाचे योगदान लाभले आहे.
इतक्या महत्त्वपूर्ण व्यक्तीबाबत आता कोण namdeo dhasal असा प्रश्न उपस्थित केला जात असल्याने आता दलित समाजात संताप व्यक्त केला जातोय. chal halla bol या चित्रपटाचे दिग्दर्शक महेश बनसोडे यांनी एका वृत्तमाध्यमांशी बोलताना माहिती दिली आहे की सेन्सॉर बोर्डाचे अधिकारी रेवणकर आणि सय्यद रबी हशमी यांनी चित्रपटाच्या निर्मात्यांना याबाबत नोटीस पाठवली होती. त्यात namdeo dhasal कोण आहेत आम्हाला माहिती नाही, त्यांच्या कविता काढाल तरच चित्रपटाला परवानगी मिळेल असा फतवा काढल्याने दलित समाजाकडून रोष व्यक्त केला जातोय. युनिव्हर्सल ऍक्ट म्हणजे UA यामध्ये 12 वर्षांखालील मुलं आपल्या आई वडील किंवा कुणी वयाने मोठे असलेल्या व्यक्तीसोबतच हा सिनेमा पाहू शकतील, तर या कॅटेगरीसाठी हा सिनेमा रिजेक्ट करण्यात आला असून अडल्ट म्हणजे 18 वर्षांवरील व्यक्तीच हा सिनेमा पाहू शकणाऱ्या श्रेणीसाठी सेन्सॉर बोर्डाने अनेक सूचना केल्या आहेत. सेन्सॉर बोर्डाने नोटीसमध्ये काय म्हटले ते आपण पाहूया. वाघ्या मुरळीच्या डान्सला, ज्याला आपण लोकनृत्य असं म्हणतो, त्याला काय म्हणतात हे सेन्सॉर बोर्डाला माहिती नव्हतं, म्हणून याचा उल्लेख स्टेज डान्स असा केला आहे. कोण namdeo dhasal आम्हाला माहिती नाही असं एका अधिकाऱ्याने नोटीसमध्ये नमूद केलंय. मंदिराचे सीन्स त्यामध्ये काढायला सांगितलेत. त्याशिवाय हरामखोर हा शब्द तसेच namdeo dhasal यांनी वापरलेल्या कवितेतील ज्या शिव्या आहेत त्या सुद्धा काढण्याची सूचना करण्यात आली आहे. namdeo dhasal आयुष्याची शेवटची अनेक वर्ष मायस्थेनिया ग्रेव्हिज या दुर्धर आजाराने ग्रस्त होते. याशिवाय त्यांना कॅन्सरचा आजारही जडला होता. सोमवार 13 जानेवारी 2014 रोजी त्यांना मुंबईतील बॉम्बे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. बुधवार 15 जानेवारी 2014 मध्ये पहाटे 4च्या सुमारास त्यांचे निधन झाले. ते 64 वर्षांचे होते. गुरुवार 16 जानेवारी 2014 सकाळी 11 वाजता आंबेडकर महाविद्यालयाच्या प्रांगणात अंत्यदर्शनासाठी ठेवल्यानंतर चैत्यभूमी येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. महाराष्ट्रातील दलित चळवळीतील मोठं नाव असलेलं namdeo dhasal हे नाव सेन्सॉर बोर्डाला माहीत नसणं ही खरं तर एक लाजिरवाणी गोष्ट आहे आणि आता याच गोष्टीमुळे दलित समाजामध्ये नाराजीचं वातावरण पाहायला मिळते आणि रोष व्यक्त केला जात आहे. या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.